हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आता हे गाणं सरकारी कर्मचाऱ्यांनी कुठे ऐकलं तरी त्यांच्या काळजात धस झाल्याशिवाय राहणार नाही. कारणही तसंच आहे. या गाण्यात खुर्चीवर बसलेले व्यक्ती म्हणजेच Prashant Thorat, लातूर जिल्ह्यातील रेणापूरचे तहसीलदार. त्यांनी खुर्चीवर बसून गाणं म्हटलं आणि यामुळे त्यांना निलंबित करण्यात आले. पण याच वेळी जालन्यात आंदोलकाला लाथ मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर अजूनही कारवाई झालेली नाहीये. विधानसभेत तंबाखू खाणारे, रम्मी खेळणारे, कॅन्टीन किंग बॉक्सर, नसते उद्योग करणारे आमदार आणि मंत्री यांच्यावर मात्र काहीच कारवाई होत नाही. मग प्रश्न असा की एकाला एक न्याय तर दुसऱ्याला वेगळा न्याय का? खरंच प्रशांत थोरातांची चूक इतकी मोठी होती का की थेट त्यांना निलंबित व्हावं लागलं? पुढच्या तीन मिनिटात आपण हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. तर नेमकं घडलं असं की Prashant Thorat यांची नुकतीच नांदेडच्या उमरीवरून लातूरच्या Renapur येथे बदली झाली होती. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उमरी येथे त्यांचा निरोप समारंभाचं आयोजन झालं होतं. त्या कार्यक्रमात त्यांनी तेरे जैसा यार कहा हे गाणं गायलं. कार्यक्रम शासकीय कार्यालयात झाला आणि त्यांनी खुर्चीत बसून हे गाणं म्हटलं आणि कोणीतरी तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि तो प्रचंड व्हायरल झाला. बघता बघता तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला की तो थेट छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्यापर्यंत पोहोचला. त्यांनी तात्काळ कारवाई केली. थोरात यांना निलंबित करण्यात आलं. शिवाय त्यांना निलंबन काळात नोकरी किंवा इतर कोणताही व्यवसाय करू नये असा कठोर आदेश सुद्धा देण्यात आला. कारण असं दिलं गेलं की शासकीय कार्यालयात आणि कार्यालयीन वेळेत गाणं गाणं हे अधिकाऱ्याच्या शिस्तीला धक्का पोहोचवणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशावर ही कारवाई झाली. नुकतंच सरकारनं शासकीय अधिकाऱ्यांसाठी सोशल मीडियावरील आचारसंहिता जाहीर केली आहे. त्यानुसार पदाची प्रतिष्ठा अबाधित राखणं अपेक्षित आहे. पण गमतीची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ थोरात यांनी स्वतः अपलोड केला नव्हता, तरीही इतकी कठोर शिक्षा त्यांच्यावर करण्यात आली. मात्र त्याचवेळी महाराष्ट्राच्या विधानसभेत मंत्री रम्मी खेळतात, तंबाखू खातात, कॅन्टीन चालकाला मारहाण करतात, चालू सभागृहात झोपा काढतात, अशा घटनांवर मात्र कुठलीच कारवाई होत नाही. आंदोलकांवर काठा चालवणारे, लाथा मारणारे अधिकारी मात्र सुखरूप राहतात. मग एका तहसीलदारानं गाणं म्हटलं म्हणून त्यांच्यावर एवढं कठोर पाऊल उचलणं हे योग्य आहे का? पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात ध्वजारोहणासाठी आल्या असताना उपोषणकर्ते त्यांना भेटायला गेले. त्यावेळी पोलिसांनी त्यांना अडवलं आणि DYSP Anant Kulkarni यांनी आंदोलकाला एकदम फिल्मी स्टाईलमध्ये कमरेत लात मारली. हा व्हिडिओही प्रचंड व्हायरल झाला, संताप उसळला, पण अजूनही कारवाई झालेली नाहीये. अंतरवाली सराटीत आंदोलनात महिला आंदोलकांवर लाठ्याकाठा चालवणारे जालन्याचे तत्कालीन एस पी Tushar Doshi यांना त्यावेळी फक्त सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. काही दिवस दोशी यांनी अंधारात काढल्यानंतर त्यांना थेट साताऱ्यात पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती देण्यात आली.
त्यांचा हा एक प्रकारे सरकारने सन्मानच केला असं यातून दिसतं. या सगळ्या प्रकरणावरून काही मोठे मुद्दे पुढे येतात. पहिला म्हणजे सोशल मीडियाचा वाढता प्रभाव. व्हिडिओ व्हायरल झाला तरच कारवाई का? दुसरा म्हणजे प्रशासकीय ढिसाळपणा. शेतकरी दाम्पत्याने बैलाऐवजी स्वतःला नांगराला झुपलं, त्यावर सरकारचं लक्ष नाही. बँका पीक कर्ज देत नाही, तिकडं सरकार लक्ष देत नाही. आणि तिसरा म्हणजे नागरिकांचा सरकारवरील विश्वास. आंदोलकांना लाथा बसल्या तरी अधिकारी सुरक्षित, पण गाणं गायलं तर थेट निलंबनाची शिक्षा. आता या प्रकरणात महाराष्ट्र राज्य tehsildar व नायब tehsildar संघटनेनं काय म्हटलं तर पाहूयात. तर karyarambhने महाराष्ट्र राज्य tehsildar व नायब tehsildar संघटनेचे कार्याध्यक्ष विजय चव्हाण यांना संपर्क केला असता ते म्हणाले की कुठल्याही अधिकाऱ्याच्या आयुष्यात निरोप समारंभ हा अविभाज्य भाग असतो. कार्यक्षेत्रात काम करत असताना तिथल्या लोकांसोबत ऋणानुबंध तयार होतात आणि बदली होत असल्यास ते एकत्र येऊन निरोप देत असतात. असंच Prashant Thoratांच्या बाबतीतही घडले. त्यांच्या निरोप समारंभात त्यांनी जे गाणं म्हटलंय त्यात कोणतेच अश्लील शब्द नव्हते आणि त्यांचे हावभाव आणि हातवारेही आक्षेपार्ह नव्हते. त्यामुळे त्यांना निलंबित करणं हे चुकीचं आहे. अशा गोष्टींमुळे महसूल विभागातले इतर अधिकारी सुद्धा नाराज आहेत. अशा तणावात काम करणं अधिकाऱ्यांसाठी ठीक नाहीये. आम्ही शासनाला तीन दिवसांचा अवधी दिलाय. जर त्या तीन दिवसात निलंबन मागे घेतलं नाही तर आम्ही राज्यभर उपोषण करू असं त्यांनी सांगितलं. आता आम्ही तुम्हाला विचारतोय, सरकार खरंच निष्पक्षतेपणे काम करतं का? एका तहसीलदाराचं गाणं इतकं गंभीर ठरतं, पण आंदोलकांना लाथा मारणं, रम्मी खेळणं, तंबाखू खाणं यावर कारवाई नाही. हा दुटप्पीपणा नाही का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.